Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात बापलेकींचा जागीच दुर्दैवी मृत्यू. गणरायाचं दर्शन घेऊन मुंबई नाशिक महामार्गानं दुचाकीवरून घरी जात असताना ट्रकने धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात बापलेकींचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना पडघाजवळील डोहळे गावाच्या हद्दीत मुंबई नाशिक महामार्गावर घडली आहे. या अपघात प्रकरणी पडघा पोलीस ठाण्यात नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. राजेश अधिकारी वय एकोणचाळीस व वेदिका अधिकारी वय अकरा, राहणार सरळंबे, तालुका शहापूर असं भीषण अपघातात मृत्युमुखी झालेल्या बापलेकींची नाव आहे. राजेश अधिकारी आपल्या मुलीसह दुचाकीवरून भिवंडी तालुक्यातील सापे गावात नातेवाईकांकडे गणपती दर्शनासाठी शुक्रवारी दुपारच्या सुमारास आलेले होते. गणरायाच्या दर्शनानंतर शहापूर तालुक्यातील सरळांबे येथील घरी सायंकाळच्या सुमारास दुचाकीवर बसून परतत असताना भिवंडी तालुक्यातील डोहळे गावाच्या हद्दीत मुंबई नाशिक महामार्गावर साई लॉजिस्टिक समोर शहापूरच्या दिशेनं जात असताना पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात या बापलेकींचा दुर्दैवी अंत झाला. गणेशोत्सव काळातच अपघाताचं वृत्त समजल्यानंतर शहापूर तालुक्यातील सरळांबे गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. सदर घटनेचा अधिक तपास पडघा पोलीस करत अस- अशाची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी दिली आहे. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.